नोंदींच्या आधारे काही ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वाटप आज सुरू झालेलं आहे, तर या अनुषंगाने आपली पहिली प्रतिक्रिया.
ज्या marathwada mukti दिनाच्या दिवशी ज्या या मराठवाड्यामधल्या जनतेनं निजामाची राजवट उलथून लावली, त्याच दिवशीचा मुहूर्त साधून या Maharashtra सरकारनं ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा जो निर्णय घेतलाय, या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही कळमनुरीमध्ये, हिंगोली जिल्ह्यामधल्या कळमनुरीमध्ये लाखोच्या संख्येनं आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो होतो. आणि आज आमच्या ओबीसी बांधवांना आम्ही सांगितलंय की ज्या निजामांना तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या पूर्वजांनी लढाई लढून इथली त्यांची जी जुलमी राजवट उलथून लावली, त्यांच्या चेल्या चपाट्याने आज रोजी आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसाव्या कलमान्वये जे रिझर्वेशन दिलं होतं ते प्रतिनिधित्वाचं रिझर्वेशन होतं. ते जे ते सामाजिक दुजाभाव झालेल्या लोकांचं गावकुसाबाहेरच्या डोंगराच्या कुशीला जी माणसं निर्णय प्रक्रियेमध्ये नव्हती, जी माणसं सिव्हिलायझेशनमध्ये नव्हती, जी माणसं गावगाड्यामधल्या लोकल बॉडीजमध्ये ज्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारलेला होता इथल्या राज्यकर्त्या लोकांनी, इथल्या शासनकर्त्या लोकांनी, इथल्या वतनदार, जागीरदार, पाटील, देशमुख या मंडळींनी गाव सारा माझा, गावात दहशत माझी, गावचा सरपंच माझा, गावातल्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून, मग ती कल्चरल असतील, सांस्कृतिक असतील, देवाधर्माच्या असतील, उपजाऊ जमिनीच्या असतील, या सगळ्या गोष्टी ज्या समूहांच्या जवळ होती, ज्या जात समूह, ज्या जातीच्या, ज्या ज्याला डॉमिनंट कास्ट म्हणून Maharashtra ची ओळखली जाते, त्याच लोकांनी आजच्या दिवशी marathwada mukti दिना दिवशी ओबीसीचं आरक्षण संपवलंय. आणि सर्टिफिकेट शासनानं वाढवणं, शासनानं वाटणं हे न उलगडलेलं कोण आहे, कारण शासनाला असा कुठल्या जातीला सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार हे संविधान अलाउ करत नाही. हे बेकायदा वागतायत. तुम्ही जी आर काढला, ही भळभळती जखम तुम्ही त्याच्यावरती मीठ चोळून केली. एका बाजूला म्हणायचं आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सर्टिफिकेट वाटताय. लाज वाटते अशा गव्हर्नमेंटचा आणि अशा प्रकारचं एक्झर्शन करणाऱ्या व्यवस्थेचा. ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी ओबीसीच्या बाबतीमध्ये जो विचार करणार नाही त्यांना आम्ही धडा शिकवू.
बरं लक्ष्मणजी, हाच धागा पकडून मला तुम्हाला असं विचारायचं आहे की शासनाने hyderabad gazette चा शासन निर्णय रद्द करावा ही तुमची मागणी अजूनही कायम आहे का?
hyderabad gazette नव्हे, एकोणसाठ लाख नोंदी रद्द करा. सन्माननीय न्यायालयाने, इथल्या आयोगाने, इथल्या राष्ट्रीय आयोगाने आजपर्यंत मराठा समाजाचं बॅकवर्डनेस, social backwardness नाकारलेलं आहे.
कायद्यापेक्षा इथं कोणीही श्रेष्ठ नाही, संविधानापेक्षा इथं कोणीही श्रेष्ठ नाही. गावगाड्यातल्या या मायक्रो घटकांच्या हक्क अधिकार अधिकाराचं आरक्षण, ओबीसी आरक्षण या राज्यकर्त्या जमातीच्या स्पर्धेमध्ये, तुलनेमध्ये कसे त्यांच्याबरोबर स्पर्धा करू शकतील मुख्यमंत्री महोदय? आजही महाराष्ट्राच्या एखाद्या व्यवस्थेमधला ओबीसी मधला एखादा बलुता आलुता, एखादा सुतार, लोहार, कुंभार, सोनार माणूस गावातलं पॅनल करतो. एखाद्या सभा सभापती एखाद्या पंचायत समितीचा झालाय, एखाद्या झडपीचा जिल्हा परिषद, एखादा चुकून पॉइंट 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 मध्ये एखादा माणूस कुठंतरी या पंचायत राजच्या आरक्षणाच्या माध्यमातून तो कुठेतरी निर्णय प्रक्रियेमध्ये येत होता, तो आज तुम्ही त्याचा अधिकार घालवून टाकलाय. आणि दिला कोणाला अधिकार? अरे ज्यांच्यापासून संरक्षण आम्हाला हवं होतं त्याच लोकांना तुम्ही ओबीसीच्या कटघऱ्यामध्ये आणून सोडलं आणि तेही बेकायदा, आणि परत तुम्ही आज सर्टिफिकेट वाटताय. या सगळ्या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आज Kalambnuriमध्ये लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरलो होतो.
नक्कीच मी दोन्ही पाहुण्यांना असं सांगते की मी तुमच्याकडे येतेच थोड्या वेळात, पण आज लक्ष्मण हाकेंनी त्यांच्या मोर्चाच्या ह्याच्यातनं वेळ दिलेला आहे म्हणून आपण आधी त्यांना प्रश्न विचारून घेऊया. पुढचा प्रश्न मी पुन्हा एकदा लक्ष्मणजींनाच विचारते. तुम्ही आज हिंगोलीमध्ये होतात आणि शिवाय गेल्या काही दिवसांपासून तुमचा maharashtra दौरा सुरू आहे, त्याचा प्रतिसाद कसा आहे?
जिथं जाईल तिथं, पश्चिम maharashtra असो की मुंबई उपनगर असो, मराठवाडा असो की अजून कुठं असो, जिथं जाईल आमच्या मागे कुठलाही आमदार, खासदार, रसद पवारांच्या भाषेमध्ये, बजरंग सोनवणेंच्या भाषेमध्ये, त्या पंडिताच्या भाषेमध्ये, राजेश टोपेंच्या भाषेमध्ये, अरे गावगाड्यातली माणसं स्वतःचं वाहन, स्वतःची गाडी, स्वतःचा झेंडा, स्वतःची टोपी, स्वतःचा गमछा, स्वतःचा विचार, आणि एकही माणूस सभा संपली तरी तिथलं सभेचं स्थळ सोडायला तयार नव्हता. मीडियानं महाराष्ट्राला दाखवले. मुख्यमंत्री महोदय, कुठल्या तरी आमदारांच्या, खासदारांच्या, कारखानदारांच्या सांगण्यावरनं तुम्ही जर ओबीसीच्या मानेवर जर सुरी फिरवली असेल, आमची कवच कुंडल काढून घेतली असतील, तर आम्ही आता इथून पुढे एकही पक्ष महाराष्ट्रातला तयार नाही. आणि ओबीसीचं काय होईल याच्यावर बोलायला आम्ही या सगळ्या पक्ष प्रणालींचा निषेध व्यक्त करतो आणि ओबीसीची मुवमेंट या महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं उभी राहील एवढं मी जबाबदारीनं, आत्मविश्वासानं या महाराष्ट्राला सांगतो.
बरं, पण असं असतानाही आजही काही ओबीसी नेते तुमच्यापासून थोडे अंतर ठेवून आहेत असं वाटतंय का? कारण तसं चित्र अजूनही आहे.
जसा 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 ओबीसी एक होईल, जसा जसे जसे लाखोचे मोर्चे निघतील आणि चलो मुंबईचा नारा ज्या दिवशी दिला जाईल त्या दिवशी आता जरांगेला सपोर्ट करणारे, पैसे पुरवणारे, ओबीसी विरोधात भूमिका घेणारे, नकटं नाक घेऊन मोठ्या मोठ्या बाता मारणारे, या सगळ्या लोकांना आम्ही योग्य तो आणि योग्य वेळी योग्य तो धडा या ओबीसी बांधवांकडून शिकवला जाईल.
पण मुद्दा हा आहे की जी आर निघाल्यापासून ओबीसी नेते एकत्र दिसलेले नाही आहेत आणि हे चित्र आजही दिसतंय. मग तुम्हाला काय वाटतं की कधीपर्यंत ओबीसी नेते एकत्र दिसतील?
ओबीसी नेते एकत्रित दिसो अथवा न दिसो, काही माणसांनी हाऊसमध्ये बोलावं, काही माणसांनी कॅबिनेटमध्ये बोलावं, काही माणसांनी आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या शिबिरामध्ये कानात हळूच सांगावं ओबीसी बिघडलाय, आणि जर ऐकत नसतील तर ओबीसी तरी एक झालाय, मग उद्या तुम्ही मतं मागायला. आणि लोकशाही मधला सर्वात मोठा उत्सव हा निवडणुका असतो. निवडणुकीमध्ये मग तुमची आणि आमची गाठ आहेच. ओबीसी ओबीसीला मतदान करेल, ओबीसी एस सी एस टीला मतदान करेल, ओबीसी अल्पसंख्याकांना मतदान करेल, पण ओबीसी तुम्हाला मतदान करणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. आणि तुमचे जे इमले आहेत, तुमचे ज्या गाड्या आहेत, तुमचे जे कारखाने आहेत, तुमच्या हजारो कोटींची माया आहे, ही उद्ध्वस्त केल्या वाचून या Maharashtra मधला ओबीसी राहणार नाही, एवढं मी तुम्हाला प्रचंड आत्मविश्वासानं सांगतो.
बर लक्ष्मणजी, तुम्ही मोर्चामध्ये व्यस्त आहे मला माहिती आहे, पण अगदी शेवटचा एक दोन प्रश्न विचारते. पुढचा प्रश्न असा आहे की डीएनए ओबीसी म्हणून चालणार नाही, मुख्यमंत्र्यांनी कर्तृत्वातनं दाखवायला पाहिजे असं तुम्ही म्हणाला, त्याचा नेमका अर्थ आम्ही काय घ्यायचा?
आज ओबीसीचं आरक्षण गेलंय, आज ओबीसीला जिल्ह्याच्या ठिकाणी एकही वसतिगृह नाही. ajit dada pawar नावाचा जातीयवादी उपमुख्यमंत्री आज Maharashtra मध्ये सारथीला निधी ज्या पद्धतीने देतो, आपल्या जातीच्या स्वजातीच्या इमारती ज्या पद्धतीने उभ्या करतो, कारखानदारांना पैसे देतो, पण आमच्या mahajyoti च्या ओबीसीच्या भटक्यांच्या पोरांना एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह नाही. एक टक्क्याच्या पुढं या फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra एक टक्क्याच्या पुढं ओबीसी विजयंतीच्या सामाजिक न्याय योजनांसाठी एक टक्क्याच्या पुढं सामाजिक न्यायासाठी तरतूद करत नाही. लाज वाटते अशा कारखानदारांच्या या सरकारची. आणि मुख्यमंत्री महोदय, आम्ही प्रचंड विश्वासानं आम्ही तुम्हाला निवडून दिलोय, अजूनही वेळ गेलेला नाही. तुम्ही ओबीसीच्या हिताची भाषा बोला, नाहीतर मग निवडणुका तुम्ही आणि आम्ही होऊन जाऊ द्या सामना.
धन्यवाद लक्ष्मणजी, आज वेळात वेळ काढून तुम्ही ABP माझाला तुमच्या भूमिकेबद्दल माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि आता पुढचा सगळं.